आता काही दिवसापूर्वी एक पेशंट आला, यंग पेशंट, सहज भेटायला आला. भेटता भेटता अचानक कोसळला आणि म्हटलं काही बरं वाटत नाही का, काय नाही, तपासायला आले का, काही नाही, नाही नाही काही नाही, बरं होतो, भेटायला आलो होतो. चक्कर आली, खाली पडला, कोसळला. हल्ली चक्कर ही समस्या आहे तरुण वयामध्ये, वयोवृद्धामध्ये, सगळ्यांमध्ये कॉमन झालेली आहे. तर चक्करचे अनेक कारणं आहेत. तर हल्ली कसं आहे, काही वर्षापूर्वी आमच्या काही मित्रांनी भाकीत केलं होतं की मोबाईलमुळे, लॅपटॉपमुळे आपलं जास्त अति कामाचं कामाचं स्वरूप त्या पद्धतीचं आहे. लॅपटॉप आणि मोबाईलशिवाय काम होत नाही बऱ्याच वेळेस. दुसरा प्रकार, बसून राहिल्याशिवाय काम होत नाही बऱ्याच वेळेस. आणि तिसरा आहे ड्रायव्हिंग, लाँग ड्रायव्हिंगशिवाय होत नाही. आता हे तिन्ही कामाचे प्रकार, तिन्ही प्रकार चक्करला कारणीभूत असतात. मोबाईलला बघतो, मणक्यांना त्रास होतो, त्यामुळे चक्कर येऊ शकतात. लॅपटॉपमुळे बसून चक्कर येऊ शकतात. अति लाँग सिटिंग, खूप वेळ बसणं किंवा खूप लाँग ड्रायव्हिंग करणं, त्याच्यामुळे बी चक्कर येऊ शकतात. तर चक्कर म्हणजे काय, तर आपण आज बघणार आहोत चक्कर म्हणजे काय, चक्करचे येण्याचे कारण काय, त्याला बरा मेडिकल लँग्वेजमध्ये vertigo म्हणतो आपण. तर आजचा विषय आपला चक्कर म्हणजे काय. नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर Health talks and tips. आजचा आपला विषय चक्कर येण्याचे काय कारण आहेत. चक्कर म्हणजे काय? आधी चक्कर म्हणजे अशी स्थिती असते त्यामुळे आपल्याला थोडंसं अस्थिर वाटतं आणि थोडंसं गरगरल्यासारखं वाटतं किंवा आपल्या डोक्याभोवती, नजरे डो डोळ्याभोवती फिरल्यासारखं वाटतं, गोल गोल, त्याला आपण चक्कर असं म्हणतो. तर बघूया चक्करचे काय कारणं आहेत. हल्ली चक्कर हे तरुण वयापासून वयोवृद्धांना येऊ शकतात. चक्करचे अनेक कारणं आहेत, ते कारणं आपण आज बघणार आहोत. त्याच्यावर काळजी काय करायची, काय काळजी घ्यायची, काय ट्रीटमेंट आहे, काय उपचार आहेत, ते बी आपण बघणार आहोत. तर पहिले कारण असतात ज्यांना वारंवार सर्दी होते, ॲलर्जिक सर्दी असते, त्या व्यक्तींना चक्कर येऊ शकतात. कानाचा इयर ड्रम, आतल्या कानात, कानाचे तीन भाग असतात, बाहेरचा, मधला आणि आतला. आतला कानाला जर इन्फेक्शन झाली, सूज आली, तिथे जंतुसंसर्ग झाला किंवा तिथे कॅल्शियम कार्बोनेट जमा झालं आतल्या कानामध्ये सर्दीमुळे, तर आपल्याला चक्कर येऊ शकतात. तर ज्यांना ॲलर्जिक सर्दी असते किंवा जुनी जुनाट सर्दी असते, सर्दीमुळे चक्कर येणं ही कॉमन गोष्टी आहे, ते कानामुळे चक्कर येतात, हे असेल. दुसरं कारण आहे बी पी. एखाद्याचा बी पी वाढला तर चक्कर येतात, कमी झाला तरी चक्कर येतात. बी पी तपासून घ्यायला पाहिजे. बी पी जर वाढला तर चक्करचे प्रमाण वाढतात, बी पी कमी झाला तरीसुद्धा चक्कर येतात. तर हे आपण डॉक्टरकडे तपासून घेतलं पाहिजे की चक्करचे कारण काय असतात. नंतर हे हृदयविकाराचे. आता हृदयविकारामध्ये कधीकधी हृदयाशी संबंधित काही समस्या असेल, अस्वस्थ वाटलं असेल तरी चक्कर येतात. नंतर हा मेंदू.
चक्करचा आणि मेंदूचा खूप जवळचा संबंध आहे. चक्कर डोक्यातच येते, त्याच्यामुळे मेंदू आणि चक्करशी खूप जवळचा संबंध आहे. त्याच्यामुळे मेंदूला जर पुरेसा रक्तपुरवठा झाला नाही किंवा पुरेसा रक्तपुरवठा मेंदूला होत नसेल तर चक्कर ही येते. आणि त्याच्यामध्ये मेंदूशी निगडीत बऱ्याच समस्या असतात, त्याच्यामुळे चक्कर येऊ शकते. आता ॲक्सिडेंट झाला, डोक्याला मार लागला तरी चक्कर येऊ शकते. डोक्यावर काही आता आघात झाला मेंदूवरती, मानसिक स्थिती बिघडली तरी चक्कर येऊ शकते. असे मेंदूशी संबंधित बरेच समस्यावरती चक्कर हे अवलंबून असते किंवा चक्कर येण्याचे कारण हे अवलंबून असतात. आता दुसरं आहे नंतरचं का पुढचं कारण आहे साखर, ब्लड शुगर, त्याला डायबिटीस आपण म्हणतो. कधी कधी हायपोग्लायसेमिया आणि हायपरग्लायसेमियामध्ये हायपो म्हणजे कमी होणं, हायपर म्हणजे वाढणं. शुगर वाढली तरी चक्कर येते. तीनशे साडेतीनशेच्या वर शुगर जर वाढली काही लोकांमध्ये हमखास चक्कर येते. काही लोकांची शुगर कमी झाली, सिक्स्टी फाय साठ पासष्टच्या खाली साखर जर आली, साखरेचं प्रमाण शरीर रक्तातलं साखर जर कमी झाली तरी चक्कर येतात. नंतर आहे मायग्रेन, अर्धशिशी मायग्रेन. मायग्रेनमध्ये आपण मागच्या पहिल्याच सुरुवातीला व्हिडिओमध्ये बोललो होतो, मायग्रेनशी रिलेटेड चक्कर ही असते. म्हणजे ज्याला मायग्रेनचा त्रास आहे, ज्यांना अर्धशिशीचा त्रास आहे, त्या व्यक्तींना चक्करचं समस्या ही उद्भवते. नंतर आहे मणक्यामुळे. आता थोड्या वेळापूर्वी बोललो होतो, मणक्यामुळे चक्कर ही खूप कॉमन गोष्ट आहे. आपलं कामाचं स्वरूपच आहे उठून बसणं, म्हणजे बसून काम करणं, झोपून बघणं, मोबाईल बघणं, झोपून काम करणं किंवा झोपून काहीतरी मनोरंजनासाठी मोबाईलचा अतिवापर करणं, लाँग ड्रायव्हिंग करणं, सिटिंग काम करणं, लॅपटॉप मोबाईलशिवाय आपण असं असतो. आपण असं असल्यामुळे मणक्यामुळे चक्कर ही कॉमन आहे. मणक्यामुळे चक्करची समस्या शंभर टक्के उद्भवते. आता बऱ्याच वेळेस पेशंटना, बऱ्याच लोकांना स्पॉन्ड सर्वायकल स्पॉन्डिलिसिस असतात. सर्वायकल स्पॉन्डिलिसिस मणक्यामुळे चक्कर हे येतात. वरच्या मणक्यांना जर अंतर पडला, गॅप पडला, स्लीप डिस्क असले वरच्या मणक्यांना, मणक्यांमध्ये जर झीज झाली असेल, वरच्या मणक्यां माना मानेच्या वरच्या मणक्यांना जर त्रास असेल, इजा असेल किंवा सर्वायकल स्पॉन्डिलिसिस सुरुवात असेल तर मणक्यांमुळे ती चक्कर असू शकते किंवा असतेच असं. नंतरचं आहे स्ट्रेस, ताणतणाव. ताणतणावामुळे पण थोडं अस्वस्थ वाटलं की चक्कर येऊ शकते. आहे बाकी खूप अतिविचार केला, खूप ताणतणाव घेतला, खूप धावपळ झाली, खूप मानसिक स्थिती बिघडली तर ताणतणावामुळे सुद्धा गरगरल्यासारखं वाटतं. आता याच्यामध्ये काही काही व्यक्तींना मेडिसिन चालत नाहीत. पुढचं कारण बघतो आपण, मेडिसिन्समुळे पण चक्कर येतात. बऱ्याच वेळेस बरेच पेशंट स्पेशलिस्ट डॉक्टरकडे जातात, नवीन डॉक्टरकडे जातात किंवा काही आता सुपर स्पेशलायझेशन हे फॅड वाढले किंवा ते योग्य आहे टेक्नॉलॉजीप्रमाणे, असं पुढे जातो आहे आपण त्या प्रकारे जर जर सुपर स्पेशालिटी हा प्रमाण वाढले किंवा मग काही झालं तर आपण डॉक्टरकडे जातो आणि काही मेडिसिन्स घेतो. नवीन नवीन काही काही औषधं घेतल्यामुळे बऱ्याच जणांना ते औषध सहन होत नाही, त्याच्यामुळे सुद्धा चक्कर येतात. आणि असो पुढचा आहे उष्णतेचा थकवा. आता उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेशन होतं, उन्हाळ्यामध्ये कधीतरी थकवा येतो, डिहायड्रेशनमुळे थकवा येतो. उन्हाळ्यामध्ये जर बाहेरून फिरून जो आलो आपण तर आपल्याला ते उन्हामुळे भव भव येते, असे चक्करसारखं वाटतं. तर उन्हामुळे पण उष्णतेचा त्रासमुळे पण आपला चक्कर येते. नंतर आहे डिहायड्रेशन, शरीरातलं पाणी कमी झालं, अस्वस्थ वाटलं, अशक्त वाटतं खूप आणि गरगरल्यासारखं वाटतं, ते एक कारण आहे. पुढचं एक कारण आहे शेवटचं sitting, long standing, long time sitting, खूप वेळ बसून राहणं, खूप वेळ मोबाईल बघणं किंवा खूप वेळ झोपून झोपायची पद्धत किंवा बसायची पद्धत जर वेडीवाकडी असेल तर त्याच्यामुळे पण बऱ्याच वेळेस मणक्यांना इजा होते आणि त्याच्यामुळे पण चक्करला हे आमंत्रण मिळतं. रक्तपुरवठा होत नाही. आता पोझिशनल vertigo एक प्रकार आहे. आता कानी घेतली का चक्कर येतात, ही कानी घेतली ती कानी घेतली चक्कर येतात, उठून बसलं चक्कर येतात, उभं राहिलं चक्कर येतात, त्याला पोझिशनल vertigo म्हणतो आपण. ते पोझिशनल वर्टायगोमुळे पण चक्कर वाटतात. मेंदूला रक्त रक्तपुरवठा पूर्ण होत नाही, मणक्यांमध्ये मणक्यांच्या खाली नसा दाबल्या गेल्यामुळे रक्तपुरवठा मेंदूला पूर्ण होत नसल्यामुळे ते चक्कर असतात. आता आपण याचे काळजी काय ते बघणार आहोत. तर चक्कर कुठल्याही प्रकारची असो, मेंदूशी रिलेटेड असो, हृदयाशी रिलेटेड असो, जनरल चक्कर असो, मणक्याशी रिलेटेड चक्कर असो, एकदम काही घाबरून जायचं कारण नाही. आता चक्कर आली का काय करा, काय खूप घाबरू नका. दोन मिनिटापूर्वी दोन मिनिटासाठी शांत बसा, एक कानी घ्या, चक्कर आली पाच दहा वीस सेकंड बसून राहा, उभे राहा, बसून उभे राहा, पाच दहा सेकंड वाटतं तुम्हाला तुम्ही स्थिर आहे, चक्कर थांबले तुमचे, तर पुढे मार्गक्रमण करा किंवा दोन पावले चाला. आणि थोडंसं रिलॅक्स झाल्यानंतर तुम्ही तुमच्या जवळच्या डॉक्टरांकडनं तपासून घ्या, चक्करचे काय कारणं असू शकतात ते आपण बघून घ्या. याच्यासोबत आता काळजी अशी असते की एकदम झटकेपट उठवायचं उठायचं नाही किंवा कुठलीही क्रिया एकदम झटपट करायची नाही, थांबून जायचं. वाटलं चक्कर दोन मिनटं डोळे लावून घ्यायचे, डोळे लावूनही चक्कर थांबवले तर हळूहळू डोळे उघडायचे. काहींना डोळे लावून चक्कर आले तर डोळे ओपन ठेवायचे, एक कानी घ्यायची, एक खुशी झोपायचं, एक उठून बसायचं, दहा दहा पंधरा पंधरा सेकंडचं अंतर ठेवायचं. आणि मग तुम्हाला वाटलं की तुम्ही सेफ आहात, तुम्ही सेक्युअर आहात, तुम्हाला चक्कर थांबली आहे, तर तुम्ही पुढे कार्य पुढे तुम्ही उठू शकता किंवा चालू शकतात आणि त्या स्वरूपात तुम्ही डॉक्टरचा सल्ला घेऊ शकतात. आता याच्यामध्ये तपासणी कोणती असते?
तपासणी असं असतं, जर न्यूरोलॉजिकल मेंदूशी रिलेटेड असेल तर न्यूरोलॉजिकल तपासणी असतात मेंदूशी related, M R I C T scan असतो. जर कार्डियक असेल, हृदयाशी संबंधित काही समस्या असेल तर E C G, two D echo हे तपासणी असतात. जर मणक्याशी रिलेटेड असेल, स्पायनल मणक्याच्या याच्यामुळे चक्कर असतील, स्पॉन्डिलिसिसमुळे, तर एम आर आय वगैरे असतात, एक्सरे असतात. आणि जनरल जे असतील, जनरल काही कारणं असतील याच्या व्यतिरिक्त मग साखर तपासून घेतो आपण, रक्ताचं प्रमाण तपासून घेतो, रक्त किती पॉईंट आहेत, हेमोग्लोबिनचं प्रमाण किती आहे त्याच्यावर आपण चेक करतो ते. नंतर आहेत आपलं व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे तपासून घेतो आणि थायरॉईड हे तपासून घेतो. हे बेसिक तपासणी आहेत ज्याच्याकडे आपण जनरल तपासणी की चक्कर येण्याचे कारण आपण रूल आउट करू शकतो. नंतर ट्रीटमेंट आहे याच्यामध्ये सिम्टमॅटिक ट्रीटमेंट आहे. याच्यामध्ये याच्यामध्ये सिम्टमॅटिक ट्रीटमेंट असं की ज्या कारणामुळे चक्कर आहे ते कारण डॉक्टर निदान करून तुम्हाला सांगतील की आता तुम्हाला मेंदूमुळे चक्कर असतील, हृदयामुळे चक्कर असतील, मणक्यामुळे चक्कर असतील किंवा जनरल काही कारणामुळे चक्कर आले असतील, ते चक्करचे कारणं तुम्हाला डॉक्टर सांगून त्याच कारणानुसार तुमची ट्रीटमेंट ही पूर्ण होईल. याला महिना, दीड महिना, दोन महिना ट्रीटमेंट करावं करावं लागते. याच्यासोबत तुम्हाला व्यायाम असतात, डोळ्याचे व्यायाम असतात, मानेचे मणक्याचे व्यायाम असतात. ते व्यायाम तुम्हाला डॉक्टर सांगतील, ते व्यायामाने तुमचे चक्कर बऱ्यापैकी कमी होतील. खूप चक्करचं प्रमाण असेल तर एकदम लगेच व्यायाम करू नका, डॉक्टरच्या सल्ल्यानुसार जा आणि व्यायाम काही दिवसानंतर मेडिसिन चालू केल्यानंतर हळूहळू चालू करा. आता याच्यामध्ये असं असतं की मग तरुण पिढींना सगळ्यांना सांगू इच्छितो की मानेचा व्यायाम, मणक्याचा व्यायाम हे तुमचं दैनंदिन जीवनाचा भाग बनवा. रोज चाला, चाला फिरा, शरीर वॉर्मअप झाल्यानंतर मानेचे व्यायाम करायचं, असं असतं अनेक व्यायाम आहे मानेचे, मानेचे व्यायाम करायचे, मणक्याचे व्यायाम करायचे, थोडा योगा करायचा, सूर्यनमस्कार करायचा. हे व्यायामामुळे तुमच्या कामावर ताण पडणार नाही आणि तुम्हाला चक्करच्या समस्या उद्भवणार नाही, हे तुम्हाला मी आश्वासित नक्कीच करतो. अपेक्षा करतो की या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आपल्या आप्तेष्टांना, नातेवाईकांना शेअर करा. आनंदी राहा, काळजी घ्या. नमस्कार, धन्यवाद.